नमस्कार माझ्या लहान थोर सर्व शेतकरी मित्रांनो, मी पाठीमागं माझ्या या चॅनलवरती पहिली तूर शे तुरीची शेंडी खोडणी केलेली होती, त्याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे. मी पण एक नवीन शेतकरी आहे जे असे नवीन नवीन प्रयोग करत आहे. माझी शेती, माझे रान, माझी जमीन काही एवढी चांगली नाही आहे, पण मी त्यातून काहीतरी नवीन नवीन शिकायचा, नवीन प्रयोग करायचा प्रयत्न करत असतो. आपण जी शेडणी खो शेंडी खोडणी केलेली आहे त्याचा फायदा होतो का नाही हे पण मी पहिल्यांदाच प्रयत्न करत होतो, म्हणजे उपयोग करून भेटला असा त्याचा प्रकार आपल्याला फायदा होतो का नाही तुम्ही बघू शकता. हे आपण शेंडी खोडणी केलेली आहे अगोदर. ह्या शेंडी खोडणी केल्यामुळे आपण बघू शकता खाली असे प्रकारचे फुटवे दुसरे निर्माण झालेले आहेत, तयार झालेले आहेत. याच्यामुळे आता हा ही अगोदर आता आपण ही आपण एकोण पेरणी केलेल्या दिवसापासून एकोणचाळीस दिवसांना आपण खोडणी केली होती. आता याच्यानंतर परत साठ दिवसांनी मी याची परत शेंडी खोडणी करणार आहे. तुम्ही बघू शकता इथे फुटवे झालेले आहेत तुरीला. आपण ही शेंडा अगोदर कट केलेला आहे, हा जो हा जो काळा आहे हे अगोदर खोडणी केलेली आहे, त्याच्यामुळे आपण बघू शकता खाली किती प्रकारचे फुटवे झालेले आहेत खालीपासूनच. हे दुसरे बघा, दुसरे पण हे आपण शेंडा कट केलेला शेंडा आहे, हे बघू शकता, तुम्हाला दिसत असेल. हे बघा ते खाली फुटवे झालेले आहे. याचा फायदा नक्कीच आपल्याला बघू होऊ शकतो, आपण करून बघू शकता. हे बघा आपण कट केलेला शेंडा आपल्याला दिसत असेल व्हिडिओमध्ये, काळा आहे बघा, हा हा कट केलेला शेंडा आहे. याच्या हा कट केल्यामुळे याची शेजारून दुसरी फांदी फुटवा फुटवा फुटलेला आहे. हे बघा खालू. नक्कीच मित्रांनो, मी फक्त माहिती देत नाही, तर मी अगोदर माहिती घेऊन ती माझ्या शेतामध्ये मी स्वतः प्रयत्न म्हणजे ते ट्राय करत असतो, ट्राय करून मग मी माहिती देत असतो देत असतो. आणि अशा प्रकारे तुरीवरती सध्या आळ्या पण दिसत आहेत, याची फवारणी करून घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता अशीच माहिती मी वारंवार तुम्हाला देत जाईन. मी एवढा मोठा शेतकरी नाही, पण एक नवीन नवीन प्रयत्न करत असतो, नवीन नवीन प्रयोग करून बघत असतो माझ्या शेतामध्ये. तीच माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून मी माझी जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेन आणि जी माझी माहिती आहे ती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचेन. ती मी फक्त माहिती नाही देत, तर मी अगोदर माहिती घेऊन माझ्या शेतामध्ये त्याची माहिती घेऊन मी शेतामध्ये ती करून बघतो. मग ती जर सक्सेस होत असेल तरच मी तुम्हाला वारंवार दाखवत जाईन. हे बघू शकता माझी तूर आता तुम्ही शेंडी खोडणी केलेली, त्याच्यानंतर पण आता शेंडी नवीन फुटवा झालेला आहे, यात काही धोका नाही आहे. तर आपण सर्व शेतकरी मित्रांनी तूर जर येत असेल तर पहिली तीस दिवसाच्या नंतर चाळीस दिवसापर्यंत पहिली खोडणी करू शकता. त्याच्यानंतर साठ दिवसानंतर पंचेचाळीस ते साठ दिवसानंतर दुसरी शे शेंडी खोडणी करू शकता. हे बघू शकता आपण केलेली आहे अगोदर, त्याचे फुटवा म्हणून त्याचे फायदा झालेला आहे. नमस्कार, ठीक, धन्यवाद.